तुमच्यामध्ये काय आहे? खूप पोटेन्शियल भरलेलं आहे, खूप आतमध्ये शक्ती आहे तुमच्यामध्ये. फक्त ती काय, तिला योग्य दिशा मिळाली पाहिजे बाळांना. आणि त्या दिशेने तुम्ही जर वाटचाल केली तर नक्कीच एक दिवस तुम्ही काय करणार आहात? यशाचं शिखर गाठणार आहात. आता आपण या माझी मराठी या कवितेच्या लेखिका मृणालिनी कानिटकर यांच्याशी संवाद साधला फोनवर, बरोबर? एक दिवस आपण आदरणीय मुख्याध्यापकांच्या परवानगीने, सगळ्या तुमच्या मॅडमच्या परवानगीने आपण एक दिवस आपल्या इंटरॅक्टिव्ह बोर्डवर व्हिडिओ कॉलवर त्यांच्याशी संवाद साधणार आहोत प्रत्यक्ष. आणि एक दिवस शाळेत पण बोलू आपण त्यांना. हां, हो की नाही? ते येतील. आणि बघा, त्यांनी आता काय म्हटलं, मला पत्ता पाठवा, मी 4-5 लगेच संग्रह पाठवते. मग आपण पत्ता पाठवू, ते आपल्याला त्यांचा संग्रह पण मिळेल. आणि त्यांच्या आवाजात तुम्ही ही माझी मराठी कविता ज्यांनी लिहिली, कोण आहे त्याची लेखिका, कोण आहे सांगा? हा, कोण आहे? मृणालिनी कानिटकर जोशी. मग आपण यांच्या आवाजात ती कविता ऐकली, काय वाटलं रे बाळांना तुम्हाला? तुम्ही मृणालिनी ताईं सोबत आता संवाद साधला, काय वाटलं तुम्हाला सांगा? तुम्ही मृणालिनी ताईंच्या आवाजात कविता ऐकली, काय वाटलं सांगा? काय वाटलं? पटकन बोला, काय वाटलं बाळा तुला? नुसतं छान वाटलं का? प्रेरणा मिळाली? हा, व्हेरी गुड, खूप सुंदर. मन काय झालं? प्रसन्न झालं. मग तुमच्यातलीच एखादी मुलगी भविष्यात लेखिका झाली आणि मी शिक्षिका म्हणून फोन केला, हा, मी शिक्षिका म्हणून फोन केला, तर तुम्ही पण त्या विद्यार्थ्यांशी संवाद साधताल का? तुम्ही पुढच्या काळातले भारताचे एक महान नागरिक आहात. तुमच्यातलंच एक छान टॉपचा अधिकारी होईल, कुणी सैन्यात जाईल, कुणी डॉक्टर क्षेत्रात जाईल, कुणी शास्त्रज्ञ होईल, कुणी शेतकरी होईल, मुली पण शास्त्रज्ञ आहेत, कुणी लेखिका होईल, कुणी लेखक होईल. पण आपल्याला यासाठी काय करावं लागणार आहे? वेळ अजिबात वायाला घालवायची नाही. सातवीचा वर्ग हा शाळेतला सगळ्यात वरचा वर्ग आहे आपल्या, बरोबर? मग तुमच्याकडे बघून सहावी, पहिली ते सहावीचे विद्यार्थी घडणार आहेत. मग तुम्ही जर मोकळ्या वेळेत जेवणाच्या सुट्टीत ही कविता वाचली आणि याप्रमाणे तुम्ही कविता करण्याचा प्रयत्न केला तर काय होईल? काय होईल सांगा, सांगा ना. तुमच्या हातून मग कविता घडेल की नाही? हा, मी जेव्हा कविता करायला लागले तेव्हा डायरेक्ट ती कविता घडलेली नाही. त्या अगोदर मी वाचलं आणि वाचनातून मला कविता, चारोळी किंवा इतर लिखाण सुचलेलं आहे. म्हणून अभ्यासाची पुस्तकं तुम्हाला वरच्या वर्गात मिळतील. हे सातवीचं पुस्तक पूर्ण झाल्यावर तुमची वार्षिक परीक्षा होईल आणि त्याचा निकाल लागेल, नंतर तुम्ही आठवीला जाल. पण असं जर तुम्ही एखादं अवांतर पुस्तक वाचलं, असं शिल्पकार स्वातंत्र्याचे हे पुस्तक वाचलं तर तुम्हाला ह्या लेखनातून अनेक थोरा मोठ्यांची चरित्र कळतील आणि त्यातून आपण घडणार आहोत. मी तुम्हाला म्हणणार नाही की तुम्ही स्वामी विवेकानंदांसारखे व्हा, छत्रपती शिवाजी राजांसारखे व्हा, तुम्ही तुम्हीच व्हा, पण त्यांच्यातला एखादा तरी गुण आपल्या अंगी उतरायला पाहिजे, तर आणि तरच आपण पुढे जाणार आहोत, बरोबर? तर आपली कवितेची सुरुवातच मृणालिनी ताईंशी बोलण्याने झालेली आहे. तर काय म्हणतायत त्या? माझी भाषा माझी आई. ही माझी मराठी भाषेला काय म्हटलंय त्या? आईची उपमा दिली. मग माझी आई आहे तर मग मी तिचं काय केलं पाहिजे? काळजी कशी घेतली पाहिजे? मी अनेक मराठीची पुस्तकं वाचली पाहिजे. अनेक मराठीची पुस्तकं काय झाली पाहिजे? मी वाचली पाहिजे. अनेक कविता संग्रह वाचली पाहिजे, बरोबर? मग कोण कोण वाचणार आजपासून जास्त? कमीत कमी आठवड्याला एक छोटस पुस्तक 40-50 पेज वाचणार? मी काय बोलते ते लक्षात येते सगळ्यांच्या? ओके. माझी भाषा माझी आई, अर्थ भावनांना देई, तिच्या राहावे ऋणात होऊ नये उतराई. किती सुंदर अर्थ सांगितलाय मृणालिनी ताईंनी, सांगितलंय. आता तुम्हाला ही कविता एकदा नाही, दोनदा नाही, तीनदा नाही, खूप वेळा वाचायची. त्याला सुंदर चाल लावणार आहोत आपण. त्याचं स्पष्टीकरण तुम्ही पण शोधायचे, मी पण शोधणार आहे, बरोबर? पुढं काय सांगतात त्या? तिच्या एकेका शब्दाला रत्न कांचनाचे मोल. मराठी भाषेच्या एक एक शब्दाला कांचन म्हणजे काय? कांचन म्हणजे काय? दीदी ये इकडे. कांचन.